ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती निमित्त छत्रपती संभाजी तालीम, जुनी पोलीस लाईन, मुरारजी पेठ, सोलापूर येथे माजी नगरसेविका मंदाकिनी शंकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे आधारस्तंभ किरण पवार, मंडळाचे अध्यक्ष विकास घाडगे यांच्या उपस्थितीत दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक पैठणी मानकरी करिश्मा परदेसी, द्वितीय क्रमांक पैठणी मानकरी वैष्णवी परदेशी, तृतीय क्रमांक पैठणी मानकरी रेखा जाधव, उत्तेजनार्थ निशिगंधा तांदळे, चैताली जगदाळे, सविता पवार व आरती जाधव या विजेत्या ठरल्या. सर्व बक्षीस आर्या कोचिंग क्लास रवींद्र शिंदे यांच्या वतीने देण्यात आले. होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे अँकरिंग बलवंत जोशी यांनी केले व कार्यक्रमातील सर्व खेळही घेतले. यावेळी धर्मवीर संभाजी तालीम जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळातील सर्व महिला मंडळ व शिवभक्तांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
वर्षीप्रमाणे आपण याही वर्षी बघणार आहोत यंदाच्या पैठणीची मानकरी कोण असणार आहे. व्हेरी गुड, हा एक खेळ घेतला होता. अजून हो नाही हो, मलाच खायला मिळालं नाही अजून. हा आजमावून बघण्यासाठी अरे मी काय काय करू शकते. अच्छा, मला ही अडीच तास फक्त आणि फक्त या खेळासाठी द्या, पण आपण संगीत खुर्ची स्पर्धा घ्यावी. हात वर करा. शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. पहिल्या खेळाला सुरुवात करायची आहे. खेळ तुम्हाला बहुतेक पाठ आहेच. तुम्ही जरा इकडच्या जागी जरा पुढे या, कारण तुम्हाला तुमच्या मॅटची जी लाईन आहे ही मळ्यात तुम्ही तळ्यात म्हटलं की या बॉर्डरच्या पुढे पाहिजे आणि तुम्ही ह्या बॉर्डरच्या पुढे, मॅटची ही बॉर्डर आहे की नाही ही लाईन, त्याच्या पुढे तळ्यात. अहो माहित आहे माझ्याकडे एवढ्या मोठ्याने म्हणलो मी. हा मग मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, इडली, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, इडली, वडा, इडली, वडा, तळ्यात, मळ्यात, इडली, मळ्यात, मळ्यात. हा शाबास, टाळ्या आता झाल्या पाहिजे आता. हा शाबास. एक दोन तीन.
पण वाईल्ड कार्ड एंट्री ठेवणार आहोत. जे स्पर्धक स्पर्धेबाहेर आता गेलेत, आउट झालेत, त्यांच्यासाठी आपण तळ्यात तळ्यात इडली वडा. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. पहिला डाव मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात इडली आउट. जाऊ आउट. बघा तरी काय चालू आहे. हा, या इकडे दोन्ही. झालं? रेडी? तळ्यात आउट. हे कुठे गेले? तुम्ही ऑलरेडी तळ्यात होता, आता काय तळ्याच्या मध्यभागी येता? आउट. रेडी? तळ्यात हॅट शबा, टाळ्या झाल्या पाहिजेत. एक नंबर, एक नंबर. याला म्हणतात कॉन्सन्ट्रेशन. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. एक मिनिट, तुम्ही सगळ्यांनी तुमच्या पदर जो साडीचा जो पदर आहे ना तो वर घ्या. त्या पदरी त्या पदरमध्ये तो मॅट अडकतोय. मी सुरुवातीला तेच सांगितलं.
पुढच्या वर्षी अजून वाढवत जाऊ. उद्या हळदी कुंकू व बियाणू प्रस्तुत उखाणे स्पर्धेचं पण आयोजन केलेलं आहे. त्यात पण आपण ज्यांना मराठीमधले उखाणे घेतल्यानंतर त्यांना पण आपण मंडळाच्या वतीने व ज्ञानदीप पब्लिक स्कूलच्या वतीने गिफ्ट पण देणार आहे. त्यानंतर अठरा तारखेला सर्वांनी इथं दहा साडेला इथं जमायचं आहे. इथून आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाळण्या सोहळ्यासाठी जाणार आहे. त्याचनंतर एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्व महिलांनी आपल्याकडे भगव्या साड्या असेल तर भगव्या साड्या घालून या, कारण सर्व लवकर म्हणजे तीन वाजता जर आलं तर आपल्याला सर्व महिलांना फेटे बांधून छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक आपली निघणार आहे बरोबर चार वाजता. आपण त्यानंतरनं लेझिम आपल्या लेझिम व महिला असं घेऊन हा ताफा निघून नवेस पोलीस चौकी, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथून झाल्यानंतर संध्याकाळी म्हणजे सर्व महिला मिरवणुकीमध्ये असल्या कारणाने जेवणाची व्यवस्था जुनी पोलीस लाईन सर्व तरुण मंडळाच्या वतीने मिरवणूक झाल्यानंतर इथंच ठेवलेली आहे. त्यानंतर हा सर्व कार्यक्रम संपले म्हणजे संपेल. आता भैयांनी सांगितलं पंधरा तारीख, सोळा तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख, पण मी त्यांना म्हणलं आम्ही नाही बोलवत, हे महिलांनी म्हणजे महिलांची उत्सुकता असते शिवजयंती आल्यानंतर ना तुम्ही पाहिजे, त्यामुळे तुम्ही बरं झाला, त्यामुळे तुम्ही लगेच येऊ शकला. दवा नाही तर दुवा काम करते त्यातला प्रकार झाला, म्हणजे तुम्हाला दवा नाही तर दुवा काम केलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथं आला. आणि काम करत असताना आपण काम करत जायचं. उद्या नगरसेवक काय म्हणजे मी माझ्या वाढदिवसाला बोललो होतो, पण ह्या चाळीचा आशीर्वादाने आज आम्ही म्हणजे मोठी झेप घेतलेली आहे आणि सोलापुरातलं सगळ्यात मोठं मंडळ जुनी पोलीस लाईन सार्वजनिक तरुण मंडळ आहे, मी एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि मंडळाचे अध्यक्ष विकास भाऊ घाटगे यांनी मोठे योगदान देऊन म्हणजे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांना पण भीती वाटत होती की काय होईल का नाही, काय होईल का नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळं त्यांनी पण त्यांची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पडली. त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा धन्यवाद देतो आणि कार्यक्रमाला पुढील सुरू.
अगदी मनापासून सांगू इच्छितो. आणि हा माणूस राजकारणामध्ये उतरण्याच्या आधीपासून जनसेवा करतोय. भैया, तुम्ही नगरसेवक येत्या इलेक्शनमध्ये होणार नाही होणार, आम्हाला विश्वास आहे की तुम्ही नगरसेवक होणार, पण तुम्ही जनसेवक मात्र केव्हाच झालेले आहात, हे मी तुम्हाला या सगळ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो, सगळ्यांच्या वतीनं. मी खरं सांगायचं तर आज माझी रात्रीची तब्येत खालावल्यानंतर डॉक्टरांना मी मला सांगितल्यानंतर मी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर काहीही करा, मला उद्या महत्वाचा कार्यक्रम आहे, मला जायचंय. डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला जाता येणार नाही. मला जावंच लागेल म्हणलं डॉक्टर माझी. मग त्यांनी स्ट्रॉंग इंजेक्शन्स दिले, टॅबलेट्स दिले. मी तिथेच रात्री म्हणजे इकडे इकडून रात्री झोपून राहिलो. आणि आई तुळजाभवानीच्या कृपेनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपाशीर्वादानं, आदरणीय भैयासाहेबांसारख्या मंडळींच्या शुभेच्छानं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे सकाळी माझ्या तब्येतीत फरक पडला. दिवसभर मी विश्रांती घेतली.